पत्रकार बंधूंचं या ठिकाणी सर्वांचं आम्ही स्वागत करतो. पंचायत समितीच्या सोळा जागापैकी आठ जागापर्यंत आम्ही मुसंडी मारलेली आहे. काही जागा अतिशय निसटत्या मताने आम्हाला त्या ठिकाणी पराभव घ्यावा लागला. पंचायत समितीच्या याच्यामध्ये फारच एकतर जागा एकोणीस, काही जागा शंभर मताच्या फरक आतच आम्हाला काही जागेच्या मध्ये पराभव स्वीकारावा लागला. पण मी गेले पंधरा वीस वर्षाच्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या राजकारणामध्ये मी काम करतो. जिल्हा परिषदेच्या आमच्या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये चार जागा निवडून आल्या. याच्यामध्ये अमित चव्हाण जे पिंपोडेचे आहेत, दुसरे सौ नलवडेताई, किरण नलवडेताई, विष्णुपंत लोखंडे आणि आमच्या आणि जगतापताई, अशा चार जागा आमच्या जिल्हा परिषदेच्या निवडून आल्या. निसटत्या मताने आमची एक जागा विडणीची केवळ साठ मताच्या फरकाने आम्ही विडणीची जागा निसटत्या मताने आम्ही आमची गमावली. पण राजकारणामध्ये आम्ही विधानसभा आमच्या इथं आपण सहकार सहकार्य आम्ही विधानसभा घेतली, नगरपालिका घेतली आणि पंचायत समितीवर सुद्धा सभापती या ठिकाणी आम्ही सर्व मिळून करू शकू अशा अपे अपेक्षा या ठिकाणी निश्चितपणे व्यक्त करतो. तो चिठ्ठीवर जाणार आहे, पण दैव आणि या ठिकाणचा विकास करणे याच्यासाठी परमेश्वर आणि या सगळ्या लक पण आमच्या बाजूने राहील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात काहीच हरकत नाही. येणारा काळ हा निश्चितपणे फलटण तालुक्यासाठी चांगला राहणार आहे. पंचायत समितीच्या या ठिकाणी जर विरोधात बसलो आम्ही तर प्रभावी विरोधी पक्षनेता म्हणू, पण आणि जर आमचा सभापती झाला तर आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करू. आरोपांची राळ या ठिकाणी उठली होती आणि मागच्या वेळेस फक्त एक जिल्हा परिषद गटावर आम्ही समाधानी होतो, पण ह्यावेळी चार जिल्हा परिषद सदस्य आणि आठ पंचायत समिती सदस्य आणि तालुक्यामध्ये निम्म्याला निम्म झालं. कोण म्हणत असेल की आम्ही या ठिकाणी पंचायत समिती सत्ता, तर आम्ही पण म्हणू शकत नाही, तेही म्हणू शकत नाही, कारण हा टाय झालेला आहे. आणि अशा विचित्र अशा टायमधनं या ठिकाणी आता हा लक फॅक्टरवर आम्हाला जावं लागणार आहे. तालुक्यातल्या जनतेने एक असा विचित्र असा कौल ना त्यांना ना आम्हाला पंचायत समितीला मिळाला. पण या जे काय प्रसंग असेल त्या प्रसंगाला समोर जाणार आहे. जे काही सोळा पंचायत समितीचे आणि नऊ जिल्हा परिषदेचे उमेदवार या ठिकाणी विजयी झाले त्या सर्व उमेदवारांचं मी मनापासून आमच्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. याचबरोबर अजितदादांच्या आज जाण्याला तेरावा आज असल्यामुळं आम्ही सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी विचार करून सांगितलं की गु या तेराव्याच्या पा पार्श्वभूमी कुणीही गुलाल स्वीकारायचा नाही आणि आम्ही कुठल्याही पद्धतीचा आनंद उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करत नाही. तर या ठिकाणी श्री शरद पवारांची तब्येतसुद्धा ते अचानकपणे खूप ढासळली असं ऐकलं आणि या पार्श्वभूमीवर आनंद उत्सव साजरा करणं योग्य नव्हे असं आमचं सर्वांचं मत आहे. जरी आठ जागा करून तालुक्यामध्ये निम्म्याला निम्मा आम्ही करू शकलो तरी या ठिकाणी आज आम्ही कुठल्याही पद्धतीचा आनंद उत्सव करायचा नाही असं ठरवलेलं आहे. आपल्याला सर्वांना पत्रकार बंधूंनी ज्या ज्या पद्धतीने आम आमच्या बातम्या प्रसारित केल्या असतील, माहिती दिली असेल आणि फल विशेष करून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातल्या तमाम गोरगरीब जनता, तम तमाम माझ्या युवकांचे मी आभार मानतोय की त्या ठिकाणी या ठिकाणी राजे गटाच्या जे पूर्वीच त्यांचे जवळपास सोळामधले चौदा होते, तर त्या चौदा पी चौदा जणांमध्ये अजून सहा जणांचा पराभव त्यांनी केला आणि आम्हाला आठ जागांपर्यंत आम्हा आमची मुसंडी त्या ठिकाणी नेली. एक जिल्हा परिषद गट होता तर त्या ठिकाणी चार जिल्हा परिषदेपर्यंत आम्हाला घेऊन गेले. आणि आमचा आलेख हा प्रगतीचा आलेख आहे, वाढणारा आलेख आहे, विकासाचा आलेख आहे. आज दोनवरून आम्ही आठ पंचायत समितीवर झाले, नऊ पंचायत समिती, तसं वाठारची पण पंचायत समिती या ठिकाणी आमचीच लागलेली आहे, भाजपच्या चिन्हावर लागलेली आहे. तर नऊ पंचायत समितीवर जाणं आणि जिल्हा परिषदेच्या एका जागेवरून चार जिल्हा परिषदेच्या जागेवर जाणं हा सुद्धा एक आगळा मोठा विजय म्हणायला पाहिजे. आणि जे आम्हाला आमच्याकडं आलं त्या सर्व जागांचं मनापासून त्या त्यासाठी झटणाऱ्या भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व सहकारी बंधूंचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. विजय हा विजय पचवायला शिकलं पाहिजे. माझा सल्लाही आहे की कुठेही विजयाचा उत्मात न करता आणि कुठल्याही विरोधी पक्षाच्या लोकांना त्रास होणार नाही. आपण हीच परंपरा विधानसभेला पाळली होती, तीच परंपरा आपण नगरपालिकेला शमशेरदादा नगराध्यक्ष झाल्यावर पाळली आणि आताही तीच परंपरा आपण सर्वजण पाळावी अशी विनंती आपल्यामार्फत मी करतोय. नमस्ते.
सर्वप्रथम मी फलटण कोरेगाव मतदारसंघातील मतदारांचे मनापासून आभार मानतो, कारण फलटण तालुक्यामध्ये आपण पाहिलं गेले पस्तीस वर्ष सत्ता ही विरोधकांची तालुक्यामध्ये होती, पण फलटण तालुक्याने परिवर्तन घडवायचं ठरवलं होतं आणि निश्चितपणानं आपल्याला इथंही सुद्धा चांगलं प्रतिसाद या जनतेने दिला. कारण कोरेगावची कोरेगावमध्ये सुद्धा मतदारसंघातले एक भारतीय जनता पार्टीचे लागले, म्हणजे सगळे मिळून आमचे नऊपैकी चार आमचे युतीचे लागले. ती परमेश्वराच्या मनात जर काय असेल, चांगलं काम करायचं असेल, प्रगती करायची असेल तर निश्चितपणानं तिथेही चिठ्ठी आमच्या बाजूने निघेल अशी अपेक्षा व्यक्त करायला काय हरकत नाही. पण तालुक्याचाही मी मनापासून आभार करतो. चांगल्या पद्धतीनं फाईट दिली. आपल्या पूर्वीचा आम्ही याच्यापूर्वी दादा आम्ही आमचे कैलासवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवत होतो. त्यावेळेस तर आमची एक सीट आली म्हणजे जिल्हा परिषदला भरपूर असायचं, एक दोन सीट खाली पंचायत समितीला लागायचं. पण निश्चितपणानं तालुक्यामध्ये परिवर्तन घडतं आहे, परिवर्तन घडतं आहे का तर घडतंच आहे. लोकांचा प्रतिसादही चांगला आहे आणि इथून पुढं चांगलं अजून तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम कुठं कमी पडत असेल तिथं जास्त पद्धतीनं काम तालुक्यामध्ये आपण करू आणि निश्चितपणानं येणाऱ्या काळात प्रत्येक गोष्टीत प परिवर्तन घडवून आणू, असंच मी या निमित्तानं सांगू शकतो.
आपल्याला अपेक्षित किती जागा होत्या आणि?
नाही, अपेक्षित अशा अकरा एक जागा आम्ही अपेक्षित धरत होतो, अकरा बारा सीट आमच्या लागतील. पण ठीक आहे, एक दोन तीन ठिकाणी थोड्याफार मताने जागा गेल्या, ते पराजय पराजय असतो.